मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे एम आय डी सीचं सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे खूप महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळसेवा भरतीसाठी आठशे दोन पदासाठीची जी विविध संवर्गातील भरती प्रक्रिया जी आहे, त्या दोन हजार तेवीस गट अ, गट ब, गट क या संवर्गातील एकूण चौतीस पदा म्हणजे चौतीस संवर्गामधले आठशे दोन पदासाठी भरती जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आली होती. तर त्याच्यामध्ये महामंडळाच्या W W W M I D C India dot government dot in sorry dot O R G या संकेतस्थळावर विकल्प सादर करण्याबाबत उपरोक्त संदर्भ सूचनापत्र प्रसिद्ध करण्यात आले आहे. महामंडळाच्या संकेतस्थळावर विकल्प सादर करण्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली असून विकल्प सादर करायचा कालावधी तीन बारा दोन हजार चोवीस ते सतरा बारा दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे. तर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग, इतर मागासवर्ग हा विकल्प जोडायचा असेल तर तुम्हाला त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर आता ज्यांना अर्ज करायचं बाकी आहे, जे की ओ बी सीमध्ये गेलेत किंवा मग जे म मराठा आरक्षणाचा जो क्रायटेरिया आहे तर त्याच्यामध्ये जर आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छित असतील तर त्यांना अर्ज करण्यासाठी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांनी याचा नक्की विचार करा. एम आय डी सीचा जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर हे माहितीचं अपडेटेड पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करा. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.